जळगाव पारोळा तालुक्यातील मौजे शिवार बिगर येथील तलाठी यांनी वीटभट्टी व्यवसाय करणाऱ्याला पंचवीस हजाराची लाच मागितली होती व ते स्वीकारण्याचे मान्य देखील केले होते. म्हणून अँटी करप्शन ब्युरो यांनी धुळे यांनी गुन्हा दाखल केला आहे. पारोळा तालुक्यातील मौजे शिवार दिगर वर्षा रमेश काकुस्ते तलाठी यांच्याकडे तक्रारदार यांनी त्यांचा वीटभट्टीचा व्यवसाय आहे. वीटभट्टी उत्पन्नासाठी त्यांना मातीची आवश्यकता असल्याने मातीची वाहतूक करण्याकरता त्यांनी तलाठी वर्षा काकुस्ते मौजे शिवरे दिगर यांची भेट घेतली. त्यांनी तक्रारदार यांच्याकडून गौण खनिजाची रॉयल्टी भरण्याकरता पंचवीस हजार रुपये जमा करून घेतले. जळगाव यांना तक्रारदार यांच्याकडून पंचवीस हजार रुपये लाचेची मागणी करून स्वीकारण्याचे मान्य केल्याने त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला. त्यानंतर तक्रारदार यांनी गौण खनिज परवान्याची चौकशी करण्याकरता तलाठी वर्षा काकुस्ते यांची भेट घेतली असता त्यांनी तक्रारदार यांच्याकडे यापूर्वी दिलेल्या पैशांची पावती न देता त्या व्यतिरिक्त पंचवीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी केल्याची लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे कार्यालयात दिनांक बारा बारा दोन हजार तेवीस रोजी तक्रार दिली होती. तक्रारीची तेरा बारा दोन हजार तेवीस रोजी पडताळणी केली असता पडताळणी दरम्यान वर्षा काकुळते तलाठी शिवरे दिगर यांनी तलाठी कार्यालय शिवरे दिगर येथे त्याच दिवशी पुन्हा त्यांचे पारोळा येथील शासकीय निवासस्थानी तक्रारदार यांच्याकडे पंचवीस हजार रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम स्वीकारण्याचे मान्य केले म्हणून त्यांच्या विरुद्ध पारोळा पोलीस स्टेशन जिल्हा धुळे येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे पोलीस उप अधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच पथकातील राजन कदम, मुकेश आहिरे, प्रशांत बागुल, संतोष पावरा, रामदास बारेला, मकरंद पाटील, प्रवीण मोरे, प्रवीण पाटील, सुधीर मोरे व जगदीश बडगुजर या पथकाने ही कामगिरी केली आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी धुळा.